प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मग ते आपल्या पूर्वजांचा देव परमेश्वर ह्याच्या मंदिराचा त्याग केला. 2 इतिहास 24 अध्याय 18 वचन. यहोआश राजाने घेतलेल्या चुकीच्या निर्णयातून आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकायला मिळतो. तो म्हणजे आपण नेहमी चांगले मित्र निवडले पाहिजे. असे मित्र ज्यांचं परमेश्वरावर प्रेम आहे आणि ज्यांना परमेश्वराला आनंदित करायचं आहे, कारण त्यांचा आपल्यावर चांगला प्रभाव पडतो. पण चांगले मित्र निवडण्यासाठी मित्र तुमच्याच वयाचे असावेत असं काही नाही. लक्षात घ्या, यहोआश हा सुद्धा यहोयादापेक्षा खूप लहान होता. मित्रांच्या बाबतीत तुम्ही स्वतःला काही प्रश्न विचारू शकता. माझे मित्र परमेश्वरावरचा माझा विश्वास मजबूत करायला मला मदत करतात का? ते मला देवाच्या स्तरानुसार चालायचं प्रोत्साहन देतात का? ते नेहमी परमेश्वराबद्दल किंवा सत्याबद्दल बोलतात का? त्यांच्या मनातही देवाच्या स्तरांबद्दल आदर आहे का? मला ज्या गोष्टी ऐकाव्याशा वाटतात अशाच गोष्टी ते माझ्याशी बोलतात का? की जेव्हा मी चुकतो तेव्हा मला सुधारण्याचाही प्रयत्न करतात? नीतिसूत्रे 27 अध्याय 5 आणि 6 वचन. स्पष्ट सांगायचं झालं, जर तुमच्या मित्रांचं परमेश्वरावर प्रेम नसेल तर असे मित्र नसलेलेच बरे. पण जर तुमच्या मित्रांचं परमेश्वरावर प्रेम असेल तर त्यांना कधीही सोडू नका, कारण त्यांच्यामुळे तुमचं नक्कीच भलं होईल. नीतिसूत्रे 13 अध्याय 20 वचन. आमेन.